ज्येष्ठ गांधीवादी समाजसेवक अण्णा हजारे यांना भाजपाने नजरकैदेत ठेवले असून त्यांच्यावर वॉच ठेवला जात असल्याचा गंभीर आरोप केला आहे. त्यामुळेच ते गेल्या अनेक वर्षांपासून सक्रिय आंदोलनापासून दूर असल्याचे शिवराम पाटील यांनी Amalner seven न्यूजशी बोलताना सांगितले. दोन हजार अकरापासून अण्णांनी भ्रष्टाचार विरोधी लढ्यासाठी जनलोकपाल विधेयक आणण्यासाठी आणि माहितीच्या अधिकारासाठी मोठे आंदोलन केले होते. या मागणीसाठी त्यांनी देशभरात उपोषण केले होते. त्यामुळे सत्ताधारी काँग्रेसच्या विरोधात वातावरण निर्मिती झाली आणि दोन हजार चौदा नंतर काँग्रेसला सत्तेतून पाय उतार व्हावं लागलं. त्यानंतर मात्र देशात राज्यात अनेक प्रश्न उभे राहिले. भ्रष्टाचाराची अनेक प्रकरणे बाहेर निघाली, मात्र अण्णांनी कुठे आंदोलन केले नाही. समाज माध्यमातून अण्णांवर मोठी टीका होऊ लागली तेव्हा अण्णांचे कट्टर समर्थक असलेले जळगाव जिल्ह्यातील शिवराम पाटील यांनी अण्णांची भेट घेऊन त्यांना जागे करण्याचा प्रयत्न केला होता. तो व्हिडिओ समाज माध्यमात व्हायरल झाल्याने नागरिकांनी त्याला चांगलीच पसंती दिली. त्याबद्दल शिवराम पाटील काय म्हणाले ते पाहूयात.
पाटील साहेब, नुकतंच तुम्ही राळेगण सिद्धीला जाऊन अण्णा हजारे यांची भेट घेतली आणि अण्णांना तुमच्या शैलीमध्ये तुम्ही अण्णांना जागे करण्याचा जो प्रयत्न केला, म्हणजे दोन हजार चौदा नंतर अण्णा आज तर काही झोपलेलं तर असं जनमानसात चर्चा आहे, अण्णा कुठल्याही आंदोलनाला आता करत नाही त्यांचं वय झाल्यामुळे, तर याबद्दल तुम्ही त्यांची जा राळेगण सिद्धी इथे जाऊन भेट घेतली आणि त्यांना जागे करण्याचा एक प्रकारचा प्रयत्न केला, त्यावर त्यांची प्रतिक्रिया काय होती, काय म्हणता, ही कल्पना तुम्हाला कशी सुचली?
ती कल्पना अशी सुचली, त्याचा उगम असा आहे की ज्या ज्या वेळेला काँग्रेस दहा वर्ष सत्तेवर होती आणि भ्रष्टाचार वाढलेला होता, लोक कंटाळलेले होते, त्यावेळेला अण्णांनी सांगितलं की याच्यावर एक इलाज आहे, जनलोकपाल विधेयक. आणि त्यासाठी अण्णांनी खूप मेहनत घेतली. आठ राज्य तीन महिने फिरले आणि त्या जनजागृतीच्या कार्यक्रमामध्ये आम्ही होतो. मी दोन हजार दहापासून राजीनामा देऊन अण्णांच्या मागे फुल टाईम होतो आणि त्यांनी जे काही आंदोलन सुरू केलं दिल्लीला केजरीवाल यांच्या नियोजनानुसार, तर खरी मी या ठिकाणी होती, अण्णा जंतरमंतर उपोषण करत होते. आता एक गांधीवादी विचारांचा माणूस गांधींचा अनुयायी समजून त्यांच्याच मार्गाने जर उपोषण करत असेल तर मला असं वाटतं की काँग्रेसने त्यांना अटक करायला नको पाहिजे होती. हा त्यांचा काँग्रेसचा मूर्खपणा म्हणा की उद्दामपणा म्हणा. आणि केली तर केली, अण्णा अडून बसले. त्यांना वाटलं अण्णा घाबरून जाईल, आपण सत्तेवर आहे, त्यांना चुकीचा समज झाला आणि अण्णा अडून बसले. अडून बसल्यावर अण्णा जेलमध्ये आंदोलन करायला लागले. त्यांनी पुन्हा रामलीला मैदानावर त्यांना सोय करून दिली आणि अण्णांनी जे काही आंदोलन केलं तर त्यावेळेला अण्णा हे एकटे नव्हते. ते जे जनलोकपाल होते ते लोकांना असं आवडत होतं की फक्त भारत नव्हे की भारताबाहेर इतर देशातील लोकांनी, येणाऱ्या लोकांनी खूप सपोर्ट केला. आणि म्हणून मला असं वाटतं की ती काळाची गरज होती आणि त्या काळाच्या गरजेला अण्णांनी लिडिंग केलं, खूप चांगलं काम केलं. आणि त्याचा परिणाम असा झाला की त्यावेळचे प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग यांनी लोकसभा अधिवेशन बोलवलं स्पेशल दोन दिवसाचं आणि ते मान्य केलं, तेव्हा अण्णांचं समाधान झालं. जरी ते जनलोकपाल आज पारित होऊनही काही कार्यान्वित नसेल आणि सरकार जरी बदललं त्याचा ऍडव्हान्टेज यांनी भाजपने घेतला, काय हरकत नाही, सरकार बदललं पाहिजे. अरविंद केजरीवालने पक्ष स्थापन केला, ते दिल्लीत सत्तेवर आलं, चांगली गोष्ट आहे, सरकार बदललं पाहिजे. हा अण्णा म्हणून आम्ही अण्णांच्या मागे होतो आणि अण्णांची चूक नाही आणि त्यामुळे आम्ही अण्णांना कुठलाही अपशब्द वापरू शकत नाही की तुम्ही भाजपची का आर एस एसचे एजंट अमुक ढमुक वगैरे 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 वगैरे, कारण ते त्यांना चांगलं वाटतं, ते आम्हाला चांगलं वाटतं. आता काय प्रकार झाला की दोन हजार चौदा पासून अण्णांनी सगळी आंदोलनं बंद करून दिलेली आहे आणि लोक त्यांच्यावर आरोप करतायत की अण्णा झोपले असत. तर मला ते वाईट वाटत होतं की अण्णा इतकं काळ झोपू शकत नाही, एक समाजसेवक आहे, स्वयंप्रेरित माणूस आहे, कोणत्या पार्टीचा लीडर नाही, जास्त उच्च शिक्षित नाही, तरी ही प्रेरणा येते कशी की त्याच्या घरात देशभक्ती असते. म्हणून मी असं म्हटलं की अण्णांचा काय प्रॉब्लेम आहे मी शोधायला गेलो, त्यांना मी कथन केलं आणि जो प्रॉब्लेम त्यावेळेला होता अकरा ते चौदा त्यापेक्षा हा भयंकर मोठा प्रॉब्लेम आहे. पण एक राहुल गांधी जे आहेत एक जबाबदार व्यक्ती आहेत, चार वेळा ते खासदार राहिलेले व्यक्ती आहेत, आता लोकसभेमध्ये विरोधी पक्ष आहे, जेवढी पॉवर पीएमला असते तेवढी या लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष नेत्याला असते. तर त्यांनी जर आक्षेप घेतला तर आयुक्ताने त्यांना जबाब देणं आवश्यक आहे, जी मागणी केली ते देणं आवश्यक आहे. याचं कारण असं आहे की याच्यामध्ये राहुल गांधींचा पर्सनल इंटरेस्ट नाही, त्याच्यात माझा सुद्धा इंटरेस्ट आहे, प्रत्येक नागरिकाचा इंटरेस्ट आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की जे राहुल गांधी बोलतात की ज्ञानेश कुमार चुकीचं आहे, मी म्हणतो ठामपणे ज्ञानेश कुमार चुकीचं आहे, त्याला हकालपट्टी केली पाहिजे, कारण overall he is a paid servant.
अण्णांची भूमिका.
हा, आता मी हे सगळा मुद्दा सांगितला, मी अण्णांना आग्रह केला की तुम्ही या आंदोलनात सहभागी व्हा, जसं तुम्ही त्यावेळेला सहभागी झाला तर आताही सहभागी. अण्णांनी काही हुंकी चूक केले नाही, पण मला असं कळलं की ज्यावेळेला मी राहुल गांधींचा उल्लेख केला त्यावेळेला आमच्या त्या पोलीस बांधवांनी, जे त्यांना बॉडीगार्ड म्हणतात, त्यांनी आमच्या फोटोग्राफरचा मोबाईल घेतला आणि व्हिडिओ शूटिंग बंद केली आणि शिवाय आम्ही जे व्हिडिओ घेतले होते ते सुद्धा डिलीट केले. हा व्हिडिओ कुठला तरी कानाकोपऱ्यात राहून गेला म्हणून अडवला आम्हाला असं असं.
हो का?
तर मला काय म्हणायचंय की ज्या अण्णावर जो लोकांना संशय होता की झोपले काय, एजंट आहेत काय, नाही, अण्णा दोन हजार चौदा पासून भाजपच्या नजर कैदेत आहे. त्याला कारण हे व्हिडिओ का काढून देणं? आता मी आल्यावर तुम्ही माझ्याशी डायरेक्ट संवाद करता, तो तुम्ही उद्या व्हायरल करणार, मग तसा माझा संवाद अण्णांशी, अण्णांचा संवाद माझ्याशी, आपण व्हायरल झाला पाहिजे. पोलिसांनी का अडथळा आणावा? It means that की आमचं व्यक्ती स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य इथं अडवलं गेलेलं आहे, बंद करण्याचा प्रयत्न चाललेला आहे आणि म्हणून मी ते ओपन केलं, कारण मला खात्री आहे की अण्णा हा माणूस करत नाही, अण्णा या कोणाचा एजंट होऊ शकत नाही आणि अजूनपर्यंत अण्णांनी कुठलीही चुकीचं काम केलेलं नाही आणि म्हणून हे मी उघड केलेलं आहे.
थोडक्यात तुम्ही आता म्हटलं की अण्णा बीजेपीच्या याच्यात आहेत, म्हणजे नजर कैदेत आहेत.
नजर
थोडक्यात म्हणजे त्यांच्यावर वास ठेवला जातोय, त्यांना कुठल्याही गोष्टीला सामोरे जाऊ दिलं जात नाही का, किंवा बोलू दिलं जात नाही का त्यांच्यावर?
बरोबर ना? ऍब्सोल्युटली, तेच तुम्ही कन्फर्म केलं की तेच काम अण्णा नजर कैदेत आहे आणि हे चुकीचं आहे. बॉडीगार्ड हा फक्त त्याच्या बॉडी प्रोटेक्टसाठी असतो, तो माइंड प्रोटेक्टसाठी नसतो. अण्णांनी काय खावं, काय बोलावं, कोणाची चर्चा करावी, कोणता विचार करावा हे त्यांनी ठरवू नये. जसं आता समजा तुम्ही मंत्र्यांना बॉडीगार्ड असतो, मग तो काही मंत्र्यांना सांगतो का साहेब असं बोलू नका, का थांबवतात तुम्ही? म्हणजेच काय, अण्णा नजर कैदेत आहेत आणि ही भाजपचं चुकीचं आहे, माझं स्पष्ट म्हणणं आहे. ज्यामुळे अण्णांना अटक केल्यामुळे काँग्रेसचे तीन तेरा झाले, तर मला असं वाटतं की यांचा मी सत्यानाश होणारच आहे, भाजप सत्यानाश होणारच आहे.
होणारच आहे.
नरेंद्र मोदी किती हुशार असो, पण मी सांगतो चुकीचं आहे,
तो तो होऊ नये म्हणूनच त्यांना नजरकैदेत ठेवण्यात आलं. यांच्यासारख्या म्हणजे समाजसेवकांना थोडक्यात त्यांनी डांबून ठेवण्याचा प्रकार.
चुकीचं आहे. असं नजर कधी ठेवणं म्हणजे तुम्ही लोकशाही मारक आहात, तुम्ही हुकुमशाही तानाशाही तालिबानी आणत आहात, असं मला स्पष्ट दिसलेलं आहे.